sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ऐतिहासिक शिवकालीन घोडेबाव विहीर आहे. सध्या या विहिरीत मोठ्या प्रमाणात झाडी वाढल्याचे दिसून येते. या ऐतिहासिक वास्तूच्या स्वच्छता आणि डागडुजीकडे प्रशासनानेही दुर्लक्ष केल्याचे दिसून येते.
याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे या ठिकाणी पाणी प्यायला यायचे आणि ह्या ऐतिहासिक स्थळाचं अ, अ, त्याची जो- जोपासना करायची, त्याची निगा राखण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे आणि ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अत्यंत या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. वेळोवेळी याची आम्ही कल्पना दिली तरी त्या सुद्धा ते त्या ठिकाणी लक्ष देत नाही. वास्तविक हा परिसर संपूर्ण स्वच्छ आणि विहीरसुद्धा स्वच्छ ठेवले पाहिजे, आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी स्वच्छ अ, राहिला पाहिजे आणि या ऐतिहासिक स्थळाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातील, भारतातील सर्व पर्यटक या ठिकाणी येतील आणि त्यांना या ऐतिहासिक स्थळाचं काय महत्त्व आहे हे त्या ठिकाणी अ, ब- समजेल. त्याचबरोबर बाजूला अ, तटबंदीसुद्धा आहे, ऐतिहा ऐतिहासिक अ, इतिहासकालीन आहे. त्या ठिकाणी सध्या ऑफिसेस आहेत. ती ऑफिसेस ती गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा अ, ऐतिहासकालीन अ, प्रदर्शन अ, करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भविष्यात त्या ठिकाणी विचार करणार आहोत.
मुघलांनी तळकोकणात आक्रमण केले तेव्हा महाराज जमतील तेवढे मावळे हाताशी घेऊन सज्ज झाले. त्यावेळी दमलेल्या घोडे आणि सैन्य यांना पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून ही विहीर बांधण्यात आली. तळकोकणपट्टीत ही एकच घोडेबाव आहे. अत्यंत सुंदर आणि कल्पकतेने बांधलेली अशी ही विहीर शिवकालीन स्थापत्यशास्त्राचा अद्भुत आविष्कार आहे. घोडेबाव विहीर म्हणजे कुडाळ शहराचे शिवकाळाशी असलेले संबंध दर्शविणारे मुख्य स्थान आहे. येथील स्वच्छता न झाल्याने पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा ही घोडेबाव दुर्लक्षित राहिलेली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.